झालीच पाहिजे.
संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती.
कर्ज राईटअप, कर्ज राईटअप. अरे उद्योग उद्योगपतींना देता आम्हाला का नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे उद्योगपतींना देता, अरे उद्योगपतींना देता संपूर्ण कर्जमुक्ती. संपूर्ण.
सातबारा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
सातबारा आमच्या हक्काचा, संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती.
आमचा न्याय आम्हाला भेटायलाच हवा.
शेतकरी संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं पत्रकार परिषद संपन्न. बऱ्याच दिवसांपासून कर्जदार शेतकरी, कष्टकरी, छोटे मोठे उद्योगपतींचे कर्ज राईट ऑफ करणे बाबत आणि सरफेसीनुसार एकनुसार मिळकत ताबा स्थगितीबाबतचे आंदोलन सुरू असून अद्याप या मागण्या पूर्ण होत नसून शेतकरी संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी जिल्ह्याभरातून शेतकरी आणि छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायातून कर्ज काढून काही कर्जाची रक्कम परतफेड, पण कोरोनामुळे संकटात गेलेले व्यापार व्यवसाय, दुकाने तसेच शेती व्यवसायात तोटा आल्यामुळे बँक आणि फायनान्स कंपन्यांनी कर्जाचे एकतर्फी वसुली करण्याचे उद्देशानं सरफेस दोन हजार दोनचा वापर करून चार ते पाच वर्षात एकतर्फी कारवाई करून संपूर्ण कर्ज वसुली कामे कर्जदारांना मानसिक त्रास होईल अशी कर्ज वसुली चालविली आहे. असं करू नये म्हणून शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध म्हणून एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर धरणं आणि आमरण उपोषणाच्या आंदोलनाचा इशारा दिलाय. सुधाकर मोगल, निवृत्ती गोरे पाटील, नाना बच्छाव, भगवान बोराडे, सुनील पगारे, उमा राजगुरू, गोविंद पोले, विलास गडाख, शंकर चौधरी यांच्यासह जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी तसेच छोटे मोठे उद्योग व्यवसायातील व्यापारी, दुकानदार, कर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुधाकर मोगल, स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष, शेतकरी संघर्ष संघटनेचा संघर्ष संघटनेचा माजी जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी आज आम्ही कर्जदारां कोणताही छोटा मोठा व्यापारी, उद्योजक, शेतकरी या कर्जदारांचे एक व्यथा समजून घेऊन कर्जदार कर्ज का भरू शकत नाही म्हणून कर्जाला धीर देण्यासाठी कर्ज कराराचा आश्रय वापरून कर्ज कराराप्रमाणे सरकारने जशी द्यायची हमी तशी फेडून सुद्धा घ्यायची हमी घेतलेली आहे आणि याची जबाबदारी सरकारने कर्ज फेडीच्या करारामध्ये लॉकडाऊन लावल्यामुळं शासनाने उद्योगधंदे बंद पाडले म्हणून सरकारनेच या कर्जाची जबाबदारी घेऊन जसं उद्योगपतींचे कर्ज उद्योगपतींचे उद्योग तोट्यात आले, संकटात आले, सरकारने ते कर्ज राईटअप करून दिले. मग घटनेतला घटनेने दिलेल्या अधिकारानुसार उद्योगपतींनी आमचे सुद्धा कर्ज उद्योगपतींप्रमाणे राईटअप करून दिले पाहिजे, ही खरी आमची मुख्य मागणी आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, कर्ज करार जर कर्ज कराराप्रमाणे फेडीची मुदत जर तीस वर्ष असेल कर्जाच्या, जर तीस वर्षाची फेड असेल, चार चार पाच पाच वर्षातच ते पैसे परत करा आणि बँकांचे लगेच प्रॉपर्ट्या मिळकती ताब्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव दिले जातात, डी एम कोर्टात प्रस्ताव दिले जातात, डी एम कोर्ट आणि हे सगळं सरकारचं आहे. मग तुम्ही त्यांचं त्यांना असे आदेश का दिले गेले का जर उद्योगपतींचं या देशामध्ये उद्योगपतींचे कर्ज राईट ऑफ झाले असतील तर आमचे सुद्धा कर्ज उद्योगपतीप्रमाणे आमचे उद्योगधंदे तोट्यात गेले म्हणून राईट ऑफ केले पाहिजे. या मागणीसाठी एक जानेवारी रोजी या सगळ्या कर्जदारांच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणाचा हत्यार उपसून सरकारला हे कर्ज राईटअप करायला भाग पाडायला लावणार आहे. आणि सरकारची जी हमी नसेल तर मग जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रोटेक्शन बँकांना देऊ नये. आणि बँकांना आम्ही बघू ना, माझं कर्ज करायला हमी नसेल तर, जर बँकेनं आम्हाला कर्ज दिलं असेल तर बँकांना आम्हीच बघू. मग तुम्ही हे पोलीस, हे डी एम, त्याच्यानंतर कोर्ट, हे असे आदेश का देते या वसुली अधिकाऱ्याला? त्या वसुली अधिकाऱ्याचे आदेश बँकांना देऊ नये याकरता आम्ही एक जानेवारी रोजी या जिल्हाधिकाऱ्याच्या छाताडावर बसून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट समोर आमरण उपोषण, माझ्यासोबत आत्रे साहेब, त्याच्यानंतर आमचे थोंबरे साहेब, निवृत्ती गारे पाटील, भगवान बोराडे, नानाभाऊ बच्छाव, ही सगळी टीम आम्ही एकत्रित लढा देऊन या ठिकाणी का काही आम्ही कोणतीही संघटना असू तिचा पाठिंबा घेऊ आणि नक्कीच आमच्या या कर्जदाराला दिलासा देऊ आणि त्यांना न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायदा रद्द झालाच पाहिजे.
कलम चौदाची कारवाई
झालीच पाहिजे.
कर्जमुक्ती लाना है,
जनता को बचाना है.
कर्जमुक्ती लाना है, कर्जमुक्ती लाना है, कर्जमुक्ती लाना है.
जनता को बचाना है. जनता को बचाना है.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.